राज्यातील मराठा आणि ओबीसी आरक्षणावरून वाद शमता शमेना. आरोप प्रत्यारोपांच्या फेऱ्यांमध्ये हा वाद वाढत चाललाय. लोकसभा निवडणुकीवर देखील मराठा आणि ओबीसी आरक्षणाचा मुद्दा चांगलाच गाजलेला पाहायला मिळाला. मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर अनेक राजकीय नेत्यांना फटका बसलाय. लोकसभेच्या निवडणुकीनंतर मनोज जरांगे हे मराठा आरक्षणासाठी उपोषणाला बसले होते. त्यानंतर ओबीसी आरक्षण बचावसाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके हे देखील वडीगोद्री येथे उपोषणाला बसले होते. त्यानंतर या उपोषणादरम्यान प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मनोज जरांगे यांना समोरासमोर चर्चेचं आवाहन केलं होतं. आज सकल मराठा समाजाच्या वतीनं पत्रकार परिषद घेऊन प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आवाहनाला प्रतिसाद दिला असून प्राध्यापक हाके यांनी प्रथम नगर शहरातील सकल मराठा समाजासमोर येऊन चर्चा करावी, त्यानंतर मनोज जरांगे पाटलांशी चर्चा करावी असे सकल मराठा समाजाच्या वतीनं आवाहन करण्यात आले. यावेळी गो यावेळी गोरख दळवी, ॲडव्होकेट गजेंद्र दांगट, मदन आढाव, राम जरांगे, निलेश हुंबे यांच्यासह सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते.
लक्ष्मण हाकेंनी जे चॅलेंज दिलं होतं, जरांगे पाटलांच्या समोर जाऊन मी त्यांना डिबेट करतो, तर हाकेला एवढंच सांगतो, जरांगे पाटलांकडे जाण्याची तुझी पात्रता नाही. आमच्यासारख्या गरजेवंत मराठे इथं बसले तरी तुला उत्तर देतील. आणि या सरकारला परत एकदा मराठ्याकडून सांगू इच्छितो का ह्या सरकारने आता लक्षात घेतलं पाहिजे. लोकसभेला तर अद्दल घडली यांना, पण येत्या विधानसभेला परत परत सांगतोय, लोकसभेला जी तुम्हाला अद्दल घडली ती विधानसभेला घडून देऊ नका. सगळ्या शहरांचा कायदा तातडीने अंमलबजावणी तेरा तारखेपर्यंत करा, नाहीतर याचे परिणाम तुम्हाला विधानसभेला येत्या भोगावं लागतील. जय शिवराय. फोन करतोय, चालू आहे.
ओके.
जय शिवराय. आज काही काही दिवसापूर्वी हाकेंनी अ, म- मराठा समाजाविरोधात एक आंदोलन चालू केलं होतं. ते मुळात फक्त मराठा समाजाविरोधात आंदोलन नव्हतं, तर ते पंकजा मुंडे ताईंना आमदारकी मिळवून देण्यासाठी ते आंदोलन होतं. त्यामुळे त्यांनी त्यांचं मातृभूमी सोलापूर सोडून बीडला येऊन त्यांनी आंदोलन केलं. ते आंदोलन करताना त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले मराठा समाजासाठी का मराठा समाज हा राज्यकर्ता आहे, त्यांना आरक्षणाची गरज नाही. तर आज मी प्रेसच्या माध्यमातून हे संपूर्ण एक अ, भूमिका मांडतो का ओबीसी समाजाचे सर्वात जास्त मुख्यमंत्री आज भारतात झालेले आहेत. ओबीसी समाजाचा पंतप्रधान गेले पंधरा वर्ष झाले या भारतात आहे. मग ओबीसी समाज हा राज्यकर्ता आहे, मग ओबीसीचं आरक्षण काढायला पाहिजे का? त्यानंतर त्यांचा दुसरा अ, एक मुद्दा असा होता का मराठा स- जरांगे पाटलांनी किंवा मराठा समाजाने माझ्यासमोर चर्चेला यावं. हा फक्त त्यांचा प्रेस समोर एक स्टंट होता. आम्ही आज त्यांचं आव्हान स्वीकारलेलं आहे. अ, हाकेंनी कधी सांगावं, वेळ सांगावं, ठिकाण सांगावं, आम्ही त्यांच्यासाठी चर्चेला त्यांच्या पुढे हजर आहे. तुम्ही जे तुमच्या मालकासाठी आ- आंदोलन केलं, त्यांना हाकेंना एक रिचार्ज मारलं गेलं विधान परिषदेच्या आमदारकीसाठी आणि ते त्यांचं रिचार्ज पूर्ण झालं, आमदारकी भेटली, त्यांचं आंदोलन संपलं. ते महाराष्ट्रभर दौरा करणार होते, आमदारकीला नाव फायनल झालं. त्यांनी मातोरी गावात, पाटलांच्या गावात एक दंगल घडून आणली आणि त्यांचा महाराष्ट्रभर असणारा दौरा अ, संपवला. असंही त्या आंदोलनाला किंवा त्या दौऱ्याला कुठेही त्यांना ओबीसी समाजातूनही पाठिंबा नव्हता आणि विशेषतः ते ज्या धनगर समाजातून येतात, धनगर समाजातूनही हाकेंना अजिबात पाठिंबा नाहीये. आपण जर त्यांचे एक अ, पाहिले व्हिडिओ, तो घोड्यावर गाढव बसलेला आहे आणि चार जण पाहिले येतात, तो व्हिडिओ हाकेंचा एक आला होता. त्या पलीकडे त्यांच्या अ, याला कुठे स्वागतालाही गर्दी नव्हती आणि ते पाटलांची बरोबरी करायला जातात. इथं पाटील जेव्हा येतात तेव्हा इथं लाखोंची गर्दी रोडवर आलेली असती. त्यामुळं पाटलांची आणि हाकेंची कुठेही बरोबरी होणार नाही. राहिली गोष्ट हाकेंना एक अ, आमचं एक सांगणं आहे, तू नेत्यांसाठी काम करणं सोडून दे, तू तुझ्या आई वडिलांसाठी काम कर. तुझ्या आंदोलनाच्या वेळेस बिचारे त्या माय माऊलीचा व्हिडिओ पत्रकार बांधवांनी परिष अ, त्यांची मुलाखत घेतली तर त्यांचं अ, त्या म्हणण्यात आलं की ते अजूनही ऊसतोड काम अ, ऊसतोडीच्या कामाला अजूनही जातात. हा हाके प्राध्यापक आहे, तीस तीस लाखाच्या गाड्यात फिरतो आणि सुपारी घेऊन मोठमोठ्या नेत्यांसाठी छोटे मोठे कामं करतो. तर हाकेनी यांच्यासाठी काम करण्यापेक्षा याचे आई वडील अजूनही ऊसतोड काम कामाला जातात, तर तू तुझ्या पगारातला काही हिस्सा तुझ्या आई वडिलांना दे आणि आई वडिलांना सांभाळ, याचे त्याचे धुणे बंद कर. त्याच्या पलीकडे तुझ्या समाजाचे लोक आरक्षणाच्या मागणीसाठी बसलेले आहेत, तू तिथं जाऊन त्यांना पाठिंबा दे, त्यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाच्या त्यांच्या लढाईत अ, सहभागी हो. धनगर बांधवांच्या आम्ही द अ, जरांगे पाटील असतील, मराठा समाज असेल, हे धनगर बांधवांच्या खांद्याला खांदा लावून अ, रस्त्यावर उतरलेला आहे, तर तू तिथं जात नाही. भुजबळ साहेबांना बी एक विनंती, तुम्ही मराठ्यांविरुद्ध खूप गरळ ओकली, द्वेष वाकला, आता वेळ आलेली आहे ओबीसी समाजातली जी धनगर जाती ती रोडवर उतरलेली आहे. भुजबळ साहेब, पंकजाताई, तुम्ही तिथं जाऊन त्यांना पाठिंबा देणार आहे का? तुम्ही तिथं जाऊन त्यांना पाठिंबा द्या, त्यांना बघा, त्यांचे काय अडी अडचणी सोडवा, मग स्वतःला ओबीसी नेता म्हणून घ्या. तुम्ही त्यांच्याकडे कोणी भटका ना, आज आठवडा आला ते आंदोलन करू राहिले, कोणीच त्यांच्याकडे जाईना. स्वतः हाके धनगर समाजातून येतोय, जानकर येतोय, तर तिथं कोणी जाईना. आता हे सरकार काय करू राहिले, जानकरची रिचार्ज व्हॅल्यू जास्त झालेली, त्याला अ, आमदारकी लागते, मंत्रिपद लागते, खासदारकी लागते, तर त्यांनी जानकरला एक सबस्टिट्यूट म्हणून हा हाके तयार केलेला आहे. त्याचं छोटं रिचार्ज आहे, ते नगरसेवकावर बी खुश होतो, हा दोन पाचशे मताचा माणूस आहे म्हणून धनगर समाजातून त्यांनी हाकेला पुढं केलेलं आहे.
जय शिवराय. सरकार जे रिचार्ज करून हे प्यादी उभा करते, सरकारला विनंती असे उभ्या करू नका. आणि हे जे लक्ष्मण हाके आहे ना, वडापाव खाऊन उपोषण करणारे, त्यांनी स्वतःच्या पहिले जातीचं पाहावं, मराठा समाजाच्या विरोधात उभं राहायचं काम करू नये. सरकारला मी विनंती करेल की त्यांनी तेरा तारखेपर्यंत सगळे सोयरा कायदा पारित करा करावा, नाहीतर जरांगे पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहोत किंवा पाटील सांगतील तसं पाडणार आहोत. पण आम्ही आता तेरा तारखेपासूनच पूर्ण तालुका तालुका वाईज गाव वाईज आम्ही बैठका घेऊन मराठा समाज हा निवडणूक लढण्यासाठी तयारीत लागणार आहे.
त्यांना काय भ्यायचं आहे गेल्यांना.
व्हिडिओ आहे ना.
जय जिजाऊ, जय शिवराय. लक्ष्मण हाके असतील, छगन भुजबळ असतील, धनुभाऊ असतील, यांना सगळ्यांना एक कळकळीची विनंती अशी आहे का दादा भाऊ, ज्यांनी त्यांनी जे त्या आपल्या समाजाचं पहा, जातीचं पहा. लक्ष्मण हाके धनगर, हे माळी, हे वंजारी, यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन मराठ्यांना टार्गेट करायचं. याचा अर्थ असा आहे का यांचा बोलवता धनी कोणीतरी आहे. आणि धनभाऊला एक शेवटची विनंती अशी आहे का जर समजा तुम्ही आमचे गाडीचे लायसन आणि गाडीचे जर समजा ही गाडी कोणाची आहे, मराठीची आहे का मागं छत्रपतींचा लोगो आहे का जरांगे पाटलांचा लोगो आहे, हे पाहून जर तुम्ही आमच्या गाड्या चेक करणार असले, हा विषय फक्त तुमच्या बीड पुरता आहे. तुम्हाला महाराष्ट्रात फिरायचं आहे. आम्ही आज बी मुंडे साहेबांना दैवत मानतो, पण नाविलाजाने बोलावं लागतंय का उद्या जर एखाद्या गाडीवर मुंडे साहेबांचा फोटो दैवत म्हणून असेल, भगवान बाबा प्रसन्न असेल, यांच्या गाड्या जर आम्ही उद्या हायवेवर अडवल्या आणि फोडल्या तर किती त्रास होईल. पण आम्ही सर्वसामान्य गोरगरीब लोकांना त्रास देणार नाही. छत्रपतींची शिकवण नाही आणि मनोज दादांची बी शिकवण नाही. म्हणून शेवटची विनंती करतो का तुम्ही मराठा जागा करू नका. जो जागा झालाय तेवढाच जागा राहू द्या, पण तुम्ही आमच्या आत्म्याला कुठं ठेस पोचल आणि आम्ही कुठं उग्र रूप धारण करन, हे उग्र आम्हाला प्लीज करून धारण करायला लावू नका. मदन भाऊ, तुम्ही तुमच्या लोकांना समजून सांगा, पाटलांनी आम्हाला समजून सांगितलंय, आम्ही तेच नियम पाळणार आहेत. पाटलांचा आदेश आला तर कोणती गाडी तुमची भगवान बाबाची नगरमध्ये किंवा महाराष्ट्रात फिरते हे त्यावेळेस पाहू. मग तुम्ही परळीत काय करता आणि आम्ही महाराष्ट्रात काय करतो हे तुम्हाला दाखवून देऊ आम्ही.